मधुश्री मधाप्रमाणे गोड. मधुस्मिता गोड हास्य. मार्या मर्यादा. मणी मोती. मौरिमा गडद रंगाची. मौसमी हंगामी. मन्विका अत्यंत चांगली मुलगी. मार्गी प्रवास करणारी. मितिका मितभाषी. मोहना मनमोहक. मोक्षा पापमोचन. माहिका पृथ्वीचे नाव. महिमा महानता. मान्या सन्मान्य. मानवी दयाळू मुलगी. मनिका माणिकरत्न. मिताली मैत्री. मिथुषा बुद्धिमान मुलगी. मोहिषा अत्यंत हुशार. मनीषी बुद्धिमानी. मानुषी मानवी. मतिषा दैवी. मंजुलिका गोडवा असणारी. महती महत्त्व. मौली अत्यंत प्रेमळ मुलगी. मौनी कमी बोलणारी. मुद्रा भाव. मनस्वी हुशार. मंदिरा झांज. मंदिता सुशोभित. मंजुश्री सरस्वती. मंजुषा खजिना. मन्मयी राधेचे एक नाव. मणी रत्न. मनहिता हृदय जिंकणारी. मनिष्का हुशार. मयुरा भास. मयुरी मोराची पत्नी. मयुरिका पीस. मृण्मयी पृथ्वीपैकी एक. मृतिका आई. मुक्तिका मोती. मायरा प्रेमळ. मैत्री मित्रत्व. मिनवती प्रार्थना. मिशिता आनंदी मुलगी. मिशिता आनंदी. मिश्विनी प्रसिद्ध. मंजुश्री चमक. मंजुषा खजिना. मनमयी राधेचे एक नाव. मलिना अत्यंत दाट. माना प्रेम. मोरवी धनुष्यबाण. मुक्तिका मोती. मुस्कान हास्य. मिन्विता सुंदरी. मनोज्ञा मनातील इच्छा. मनोरिता इच्छा. मन्वित मानवी. मधुलिका मधाप्रमाणे गोड. महाला निडर. मोहिनी मनमोहक. मदनिका वस्ताई. मीनाक्षी सुंदर डोळ्यांची मुलगी. मीता मैत्रीण. मेहेर आशीर्वाद. मिशिता आनंदी. मिशिता आनंदी. मंत्रणा सल्ला. मल्लिका राणी.
मनवी अत्यंत दयाळू मुलगी. मान्यता तत्व असणारी. मैथिली माता सीतेचे एक नाव. मायरा खूपच प्रेमळ. मृणाल कमळासारखी गोड. मेघविनी अतिशय हुशार. मितिशा दैवी. मलिहा कणखर. मलिना दाट. मंदा सन्मान. मनन्या प्रशंसा करणे. मलिना अत्यंत दाट. मौली अत्यंत प्रेमळ असणारी मुलगी. मोक्षिता मुक्त. मिशा आनंदी. मिठी गोड, अतिशय गोड.